नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात Prshuram Sondge YouTube channel. तर आज घेऊन आलोय मंदारजोग यांची एक नवीन कथा. संध्यानं फोडलेला हंबरडा त्या हॉस्पिटलच्या दगडी भिंतीने हलून गेला. गेली 150 वर्ष असंख्य आजारी रुग्णांनी मृत्यू पाहिलेले ते दगड संध्याच्या आक्रोशानं सुन्न झाले. समीर तिच्या पाठीवर हात फिरवत तिला शांत करायचा प्रयत्न करत स्वतः हमसून हमसून रडत होता. लहान मुलाच्या त्या प्रचंड वार्डमध्ये त्याच्यासमोर उभे होते हताश डॉक्टर आणि बेडवर होता 8 वर्षाचा त्याचा मुलगा क्रिदय निचेष्ट. मित्राबरोबर इमारतीच्या गच्चीत खेळताना पाय घसरून उघड्या टाकीत पडला. जुने गढूळ शेवाळ भरलेलं पाणी नाकातोंडात गेल्याने बेशुद्ध झाला. रविवार असल्यानं समीर घरीच होता. पोरांनी गलका केल्यावर क्रीदला बाहेर काढून थेट हॉस्पिटलला गाठलं. बाहेर सगळी शेजारी संध्या आणि समीर वाट बघत होते आणि आत डॉक्टर प्रयत्नाची शर्त करत होते. दुपार सरून संध्याकाळ लांब सावल्या घेऊन आली आणि नंतर रात्रीने तिचे सावट पसरवले. जाणारे प्रत्येक मिनिट संध्याच्या काळजाचा ठोका चुकत होते. ती एका हातानं समीरचा हात धरून दुसऱ्या हातात धरलेल्या रुमालाने हुंदका दाबून धरत होती. पाऊस जोरात कोसळत होता. सर्वांच्या चेहऱ्यावर चिंता होती. एक अभद्र क्षणी डॉक्टरनी बाहेर येऊन I am sorry असे म्हणून समीरच्या खांद्यावर हात ठेवला आणि ते ऐकून संध्या मूर्छित झाली. त्या ग्लानीत संध्याला 8 वर्षापूर्वीचा तो दिवस आठवला. लग्नानंतर 4-1 वर्ष अनेक प्रयत्न उपाय करून शेवटी तिला दिवस राहिले होते. त्या दिवशी तिचे दिवस भरले नव्हते, पण अचानक कळा सुरू झाल्या. डॉक्टरांनी सुरुवातीपासूनच जरा कॉम्प्लिकेटेड आहे, काळजी घ्या हे सांगितलं होतं. त्या दिवशी समीर नेमका टूरवर होता. थोडी वाट पाहून सासूबाईंनी डॉक्टरचा फोन केला. त्यांनी त्वरित ॲडमिट व्हायला सांगितलं. शेजारी आणि संध्याच्या भावाच्या मदतीनं ते ॲडमिट झाली. एकंदरच परिस्थिती पाहून डॉक्टरांनी संध्याच्या भावाला डिलिव्हरीमध्ये असलेला धोका सांगितला. मुलाला जन्म दिल्यास संध्याच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे चान्स घेऊ नये असा सल्ला दिला. आणि संध्याला हे कळल्यावर तिने माझ्या जीवाला काही झालं तरी मुलाला जन्म द्यायचा असा हेका धरला. तिच्या हट्टापुढे सर्वांचा नाईलाज होता. मुख्य म्हणजे चर्चा करण्यात वेळ गेल्यास मूल आणि संध्या दोघांच्या जीवाला धोका होता.
तिच्या भावाने कन्सेंट पेपरवर स्वाक्षरी केली आणि संध्याचा बेड ऑपरेशन थिएटरकडे निघाला. तिचे सर्व दागिने, गंडे, अगदी मंगळसूत्र देखील काढून ठेवले होते. फक्त तिने मुठीत लग्नात बाबाने दिलेली बाळकृष्णाची लहानशी मूर्ती धरली होती. 1.5 तास गेला. तिचा भाऊ आणि सासू सासरे बाहेर फेऱ्या मारत होते. समीरचे 20 फोन येऊन गेले होते. आता त्याची फ्लाईट टेक ऑफ झाल्यानं ते थांबले होते. इथले सगळे मध्येच बाहेर येणाऱ्या नर्सला काय झालं विचारत होते. डॉक्टर सांगतील असं जुजबी उत्तर देऊन नर्स जात होत्या. 1.5 तासांनी डॉक्टर बाहेर आले आणि संध्याच्या भावाने अधीरतेने विचारलं, काय झाले डॉक्टर? All okay? शांत हसऱ्या चेहऱ्याचे डॉक्टर म्हणाले, I have given birth to a miracle baby. माझ्या इतक्या वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये या अशा इतक्या कॉम्प्लिकेटेड केसमध्ये बेबी आणि आई दोघेही सुखरूप असल्याची ही पहिली घटना आहे. It's a baby boy. Congrats. आणि सर्वांचे डोळे आनंदाने भरून आले. संध्याने शुद्धीवर आल्यावर डोळे उघडले तेव्हा बेडच्या शेजारी असलेल्या टेबलावर हसऱ्या बाळकृष्णाची मूर्ती अंधुक दिसली. मग हळूहळू पूर्ण दिसली. तिने नमस्कार केला आणि तिला बाळाचा रडण्याचा आवाज ऐकू आला. जणू तो बाळकृष्णच रडत होता. नर्सने तिचं बाळ तिच्या हातात दिले. तिच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. बाळाला छातीशी कवटाळल्यावर मातृत्व नामक स्वर्गीय सुखाच्या अनुभूतीतून काही मिनिटं गेल्यावर तिने बेडला लावलेला चार्ट बघितला. डॉक्टर मेघश्याम यांनी चमत्कार केला होता. रात्रीचे 12 वाजले होते. आज गोकूळाष्टमी होते. शेजारच्या देवळातून Krishna जन्मानंतरचा शंखनाद ऐकू येत होता. तिने बाळकृष्णाची मूर्ती हातात घेऊन तिला अश्रूंचा अभिषेक केला. कृष्णाने त्याच्याच जन्मदिवशी डॉक्टर मेघश्यामच्या हाती जन्म दिलेल्या बाळाचं नाव क्रिधय ठेवलं. त्याच्या कृष्णलीलाने संध्या आणि समीरचं घर गोकुळ झालं. 8 वर्ष दिवसासारखी निघून गेली आणि आज हे क्रिधय असा गेला. संध्या सत्य स्वीकारायला तयार नव्हती, पण सत्य तिच्या स्वीकारण्यावर अवलंबून नव्हतं. संध्या शुद्धीवर आली आणि संध्याने फोडलेला हंबरडा त्या हॉस्पिटलच्या दगडी भिंतीला हलवून गेला. गेली 150 वर्ष असंख्य आजारी रुग्ण आणि मृत्यू पाहिलेले ते दगड संध्याच्या आक्रोशाने सुन्न झाले. समीर तिच्या पाठीवर हात फिरवत तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होता. स्वतः मात्र हमसून हमसून रडत होता.
दुःखाचा पहिला अपघात संपून सत्य स्वीकारण्याची वेळ आली. संध्याचा भाऊ फॉर्मॅलिटी पूर्ण करायला गेला. काही शेजारी पुढची तयारी करायला गेले. संध्याच्या डोळ्यातले अश्रू जणू गोठले होते. तिने हृदयाच्या केसातून हात फिरवला. त्याचा चेहरा काळा निळा पडला असला तरी शांत आणि लोभत दिसत होता. रोज रात्री झोपल्यावर दिसत तसे तसा. संध्याला त्याच्या चेहऱ्याच्या जागी तिने त्याच्या जन्मानंतर त्याला पहिल्यांदा हातात घेतला तेव्हाचा चेहरा दिसत होता. समीर सर्वस्व हरवल्यासारखा हताश उभा होता. संध्याने हृदयचा अचेतन हात उजव्या हातात घेतला आणि डाव्या हाताने त्याच्या केसातून हात फिरवू लागली. अचानक हृदयाने तिचा हात थरथरल्याचा तिला भास झाला. तिने विश्वासानं आपल्या हाताकडे बघितलं. हृदयाने तिच्या लहानशा मुठीत तिचा हात धरला होता. समीर, हे समीर, हे बघ काय, हृदय माझा हात धरतो आहे. ती अस्पष्ट पुटपुटली. समीर त्याच्या दुःखात होता. संध्या जोरात किंचाळली, समीर अरे बघ ना. समीर वळून पाहिलं. त्याच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. त्याने धाव जाऊन डॉक्टरला बोलावलं. डॉक्टरांनी पल्स बघितली. This is impossible. Sister, saline सुरू करा, क्विक. ते धडाधड सूचना देऊ लागले. बाहेर पाऊस कोसळत होता. आज गोकूळाष्टमी होती. सर्वत्र Krishna जन्माचा उत्साह उधाण आला होता आणि शेजारच्या देवळातला घंटानाद आणि शंखनाद वातावरण भरून राहिला होता. पण संध्याला मात्र हॉस्पिटलच्या स्वागत कक्षात संगमरवरी मूर्तीच्या रूपात प्रत्यक्ष हसत बसरी वाजवत असलेल्या कृष्णाच्या मुरलीची स्वर्गीय सूर ऐकू येत होते. हात जोडलेल्या तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. तिच्या कृष्णाचा आज पुनर्जन्म झाला होता. धन्यवाद.